राम राम मंडळी, राम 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 राम. काय चाललंय तुमचं मग?
नाही बघा.
हा.
अं, पवनचे पप्पा ती स्नेहल नावाची माझी मैत्रीण नाही का?
हा हा काय झालं तिचं? लव्ह लेटर पाठवलं का मला?
नाही, पत्रिका लिहून पाठवली. Bhagwat माझ्या लग्नाला ये म्हणून.
काय म्हणून पत आणि मला कसं काय सांगितलं नाही मग?
आ, तिने ना एक नवीन ब्युटी पार्लर टाकले बघा.
टाकलंय? हाताने टाकलं, कसं टाकलंय?
हम्म. पायाने ढकलून दिलंय.
तेव्हा सरळ जाऊन बसला असेल का नाही?
हा.
बरं बरं, त्याचं काय मग?
नवीन ब्युटी पार्लर सुरू केलंय आणि तिने प्रिंटर कडनं का नाही लिहून आणलं होतं, स्नेहल ब्युटी पार्लर म्हणून.
हा. काय लिहिलं? हा हा हा, मग काय झालं?
आणि मग अं, दिवसभर चांगलं राहिलं आणि संध्याकाळी काय झालं माहितीये का?
हा. काय झालं संध्याकाळी?
कुणीतरी येऊन लिहिलं त्या बोर्डावर,
काय लिहिलं त्या बोर्डावर नेमकं?
असं लिहिलं की पितळाच्या वाटीला किती जरी घासलं तरी ती काय सोनं होत नसतंय, पितळच राहतंय म्हणून.
हा. मग बरोबर आहे, त्याचं काय चुकलं?
असं लिहित असते ती वय.
जरा चूक झाली त्याच्याकडनं असेल पण गावठी एखादं समजून घ्यायचं, पुसून टाकायचं मग.
अहो, जी झालं ते सांगितलं मी.